नमस्कार मी गंगाधर सूर्यवंशी प्रगती लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे नवनवीन नम ताज्या घडामोडी पाहण्यासाठी प्रगती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा अखंड हरिणाम सप्ताह व भागवत कथा सोहळा संपन्न श्री साईबाबा यांच्या चौतीसवा वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिणाम सप्ताह व भागवत कथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते दिनांक पंचवीस मे ते एक जूनपर्यंत भाविकांनी कथा श्रवण केली त्यानंतर गोपाळ महाराज पंढरपूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली त्यानंतर लगेच महाप्रसादाचे आयोजन संस्थेच्या वतीने करण्यात आले होते महाराज ठाकूर बो आलोगावकर श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी मी असतो चक्रवार सावकार जगन्नाथ सावकार प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला सात दिवस श्रीमद भागवत कथा साईबाबाच्या पोथीच वाचन सर्व कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्कृष्टरित्या चालू असतात आणि आज त्या कार्यक्रमाची सांगता आहे आणि ती कालेच्या कीर्तनाने सांगता होत असती वारकरी संप्रदायामध्ये पाच दिवसाचा कार्यक्रम असो सात दिवसाचा असो महिन्याचा असो काल्याच्या कीर्तनाशिवाय त्या कार्यक्रमाची सांगता होत नाही आणि हा काला म्हणजे अतिशय दुर्मिळ अशा प्रकारचा काला असतो तुकामने काला वैकुंठी दुर्लभ विशेष हा लाभ संत संगे संताच्या संगतीमध्येच हा काल्याचा प्रसाद प्राप्त होत असतो ही वारकरी संप्रदायाची अशी आमच्या ही परंपरा आहे आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी सुंदर रीतीनं हा कार्यक्रमाचा आयोजन नियोजन आमचे जगन्नाथ सावकार चक्रवार करतात आणि त्यांच्या प्रेमास्तव आम्ही प्रतिवर्षी या ठिकाणी येत असतो महायोग पिटे तटे भीमर वरम पुंडरी काय दातु मंद्रे समाधिष्ठ दिश्ट महानंद कंदम परमात्म्याच्या लिंगम श्री समर्थ सद्गुरु शाईनाथ महाराजांच्या कृपेने हे चालू असलेला देवदिप्यमान असा महान हा उत्सव मोठ्या दिव्यभव्य स्वरूपामध्ये चौतीस वर्षापासून चालू असलेला हे सोहळा अन्नदान ज्ञानदान नामदान नामस्मरण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हे आम्हा करणे काम वीज वाढवा या नाम धर्माच कार्य एक विश्वच संतांच कार्य हाती घेऊन भगवी पताका खांद्यावर घेऊन पूर्ण चालू आता ह्या सध्याच्या पिढीला या कलियुगातल्या एक समाजासाठी एक संतांची एक संतांचे विचार लोकांना रुजवावं हो। लोकांच्या अंतकरणामध्ये दया धर्म नीती सगळ्या गोष्टी लोकांनी शिकावं आणि एक माणूस म्हणून माणूस या नात्यानं ना, माणूस कसा असावा माणूस कुणाला म्हणतात ज्याच्या अंतकरणामध्ये दया धर्म, आहे धर्म नीती आहे किंवा उधार अंतकरण आहे सगळ्या गोष्टी ज्याच्या अंतकरणामध्ये आहे त्यालाच माणूस म्हणतात आणि शिकवण संतांची आहे आणि संत महात्म्याने हे अहोरात्र कार्य केलं ज्ञानोबा राय असतील तुकवाराय असतील नामदेवराय असतील श्री स्थी सद्गुरू शाईनाथ महाराज असतील आणि हे कार्य आमचे जगन्नाथ सावकार चक्रवार यांनी शाळीनाथ महाराजांची स्थापना केली आणि हे चालू असलेला हे वारसा आतापर्यंत ते चक्रवार घराण्याने आता, आता बसतो त्यांच्या सद्गुरूच्या कृपेने गोपाळ महाराज लोगावकर यांच्या पेरणीने गुरूंच्या कृपेने आशीर्वादाने हे वारसा चालू आहे चालू ठेवलात आणि मोठ्या दिवस स्वरूपामध्ये उदार अंतकरणाने किती लोक जमतात कितीही लोक आले तर तेवढ्या तेवढ्यांना अन्नदानाची व्यवस्था काय विसा असेल ती त्यांच्याकडे येतात लोक ज्यांची वित्सा आहे ते मन मोकळ करतात दुसरी गोष्ट एवढं मोठं गोपालन आहे बघा एवढे गोपालन हे सांभाळला काही साधी गोष्ट नाही माणसाला भूक लागली ताण लागली मागता येतं सुखदुख सांगता येतं पण मुख्य जनावरांची सुद्धा एवढी त्यांनी सोय करतात बघा आज गोपालन आहे आणि गोपालनामध्ये गायी किती अशा एकदम तंदुरुस्त एकदम व्यवस्थित हे सुद्धा या घराण्याला घडती सेवा आणि अशीच परंपरा आमच्या सावकाराच्या घराण्याकून जगन्नाथ सावकाराकून घडावं त्यांना मी विश्वर चरणी ही प्रार्थना करतो त्यांना आरोग्य ऐश्वर प्रतिष्ठा ह्या सगळ्या गोष्टी लाभावं आणि धर्मकार्य त्यांच्या हातून घडावं आणि त्या त्यांच्याद्वारे आम्हालाही शाईनाथ महाराजांची सेवा घडावं हीच चरणी प्रार्थना करून शेवेला दरवर्षी परमान बाबाचा वदार्पण दिवस साजरा करतो या वर्षी जेव्हा साजरा करालो ते चौतीसवा आहे आणि पंचवीस मेला आम्ही चालू करतो कार्यक्रम आणि एक मेला आज बाबाचा वाढदिवस एक जून बाबाची मूर्ती स्थापन केले आहे त्यानिमित्तानं आजचा वदार्पण दिवस म्हणून साजरा करतो सात सात दिवसामध्ये आमचं भागवत कथा सात दिवस राहते आणि रोज प्रत्येक महाराजांचं कीर्तन असतं सकाळी वसरणीच्या लोकांचं खराणे मध्ये मेन आहेत आणि आठ ते अकरा हे तीन तास पारायण साई चरित्र पारायण बरे ज्ञानेशी पारायण साईबाबाचा वाढदिवस म्हणल्या आता साई चरित्र पारायण आम्ही दोन तीन वर्षापासून चालू केलं आणि रोज तीन टाइम जेवण सकाळी नाश्ता दुसऱ्यासारखं नाही दुसऱ्या म्हणजे सारखं दुपारी जेवण केवढी पब्लिक राहो कार्यक्रमाला राहणारे इतर जरी आले पाचशे राहो हजार राहो तेवढ्याच दुपार रात्रीचं कीर्तन झालेलं नंतर जेवण असतो आणि आज पदार्पण दिवस असल्यामुळं आज तर चार पाच हजार लोकांच प्रसाद महाप्रसाद असतो यावेळेस मनोहर महाराज आळंदीकर हे भागवत कथाकार आहेत पंढरपूरचे राम महाराजांचं काल कीर्तन झालं रात्री आणि आज आता काल्याचं कीर्तन गोपाळ महाराज ठाकूरबोवा पंढरपूरकर यांचं आता दहा वाजता कीर्तन चालू होणार आहे या ठिकाणी चौतीसावा वर्धापन दिना निमित्त साईबाबाच्या मंदिराचे कार्यक्रम भागवत सकाळी आठ ते अकरा साई चरित्र पारायण होतो आणि दोन ते दोन ते पाच भागवताचार्य मनोहर महाराज आळंदीकर यांचं भागवत कथा होते आणि त्याच्यानंतर सहा वाजता हरिपाठ होतो आणि आठ ते दहा कीर्तनाचा कार्यक्रम होतो दररोज असा सात दिवस साई चरणी पारायण होतात आणि कार्यक्रमाची व्यवस्था होते आणि तीन टेम त्यात या ठिकाणी अन्नदान आहे सकाळी नऊचा नाश्ता आहे आणि या ठिकाणी पवित्र ठिकाणी एक तर साईबाबाचं मंदिर आहे गंगामातेचं मंदिर आहे गंगा माता आहे गोशाळा आहे असं पवित्र ठिकाणी भगवत म्हणजे ते सर्वांची पुणे आहे आणि त्यातल्या त्या सर्वात सहभाग चक्रवा जगन्नाथ चक्रवा सावकारचा आहे आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो मी त्यांना असं साईबाबांनी आयुष्य वाढवावं हो, आमचं आयुष्य कमी करून त्यांना आयुष्य जास्त द्यावं आणि असं कार्यक्रम दरवर्षी होत राहावं हो।